लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
इथं कार्तिक भाई भात वाढाल्यात, आकाश दादा.
प्रसाद मेंढके, तुम्ही व्हिडिओ बंद करा पहिला.
पोरं बघा कशी पाणी काढायल्यात. हे बघा सगळी. राजू भाई भी और हम इधर दोनों बैठे हैं. मग क्या अभी पाऊस चालू हो रहा है, बारिश हो रहा है. हाँ, मग आता कसा विषय आहे, गल्लीत मोठं नियोजन आहे कार्यक्रमाचं. मग आता पोरं काय काय करायला जाऊन जरा बघायचं. तर तुला तुम्हाला दाखवतो पोरं काय काय करायला. तर महेश भांडी बिंडी घेऊन आलाय, उद्याची सगळी तयारी कराय. ओ महेश, महेश, ओ महेश, गाडी गाडी व्यवस्थित लावायची. हे बघा महेश कसा आहे, सगळी भांडी दा नका याय लागतंय. भांडी बिंडी सगळे घेऊन आले. आ जया, लवकर लवकर आवरायचं. आ. हे बघा भांडी उतराय किती जण थांबल्यात बघा इकडं. सुट्टी नाही, उद्याची सगळी तयारी चालू आहे, तयारी. आ. इथं महेश सगळी भांडी उतरून घ्यायलाच बघा. काल रात्री भांडी ठेवलेली, आता सकाळी उतरल्या. हे इथं महेश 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 आहेत इथं भांडी उतरल्यात. आर बॉईज आहेत, हरीश आहेत, सगळी भांडी उतरून ठेवल्यात इथं. आणि बाकीची पोरं जरा काय काय करायला बघूया. बाकीची पोरं काय सगळी आता साफसफाई करायला बघा कसं. हे सचिन मेंढके आहे इथं. हे बघा, हे इथं यश आहेत, यश आहेत, परत एका सरनवरे आहेत, सोन्या पाटील आहेत, ताई आहेत. सगळं साफसफाई करायचं चालू आहे, कारण की आज संध्याकाळी महाप्रसाद आहे, त्यामुळे इथलं सगळं चकाचक करून घ्यायला ते, त्यामुळे काय सुट्टी नाही. आता सगळं स्वच्छ बिच्छ सगळं करून घेतलेलं आहे. हे आता सगळं टेबल ते लावायचं चालू आहे. आणि आता इकडं वरती महाप्रसादाचं नियोजन चालू आहे. बघूया जरा वरती जाऊन काय काय करायल्यात जरा. आता बघूया इकडे काय ह्या चपाती करायला चालू आहे. परत सगळी पोरं बिरं सगळी आहे तिथं. हा जया, झालं का नाही? हा, हे निवळ काय खाईत बसले बघा. प्रसाद करायचा राहिला तिकडं, निवळ खाईत बसले बघा हे इकडं. आता महेश दा काय काय इकडे सगळं चिरून गेल्यात. इकडे आता बघूया जरा काय काय करायला. तर बाजूला बाजूला. इकडं आमचे आचार्य आहेत, काय तेल कडून गेल्यात. काय करायचं चालू आहे तेल कडून बापू? आमटी चालू आहे इकडं आता. इकडं काय नितीन साहेब फ्लावर चवून गेल्यात. फ्लावर कशासाठी जाणार भाजीला? भाजी चालू आहे इकडं. काय हाय सगळं नियोजन लागलंय. आम बघा इकडे गज्जू भाऊ कोथमीर पुदिना कापाल्यात, चांगला कापू देत. हे निवळ प्रसाद ह्याला निवळ टमाटर बिमाटर खाईत बघा बसल्यात कशी सगळी सगळी वट. हा, सुट्टी नाही. इथं किरण आहेत, माईकवर बोलायला किरणदा.
The Bluetooth
तालीम तर्फे कडगावातील तमाम नागरिकांना विनम्र आवाहन. सालाबाद प्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त आम्ही महाप्रसादाचे आयोजन आज सायंकाळी ठीक 7 वाजता ग्रामपंचायत समोरील पटांगणामध्ये करण्यात आलेले आहे. गावातील तमाम गणेश भक्तांनी ग्रामपंचायत समोरील पटांगणामध्ये होणाऱ्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या
आता तिकडे मायक्रो करायला पण काय सुट्टी देणार झाला बघा. वट निवड का नाही खायला खा की खा. इकडे हे महेश आले बघा. महेश, महेश काय काय जरा.
6 वाजता, 6:30 वाजता किंवा 8:30 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलं आहे चाफे गल्ली मित्रमंडळ कडगाव.
चाफे गल्ली संचलित विघ्नहर्ता तालीम
तरी सर्व भावी भक्तांनी हजर राहावे हजारोच्या संख्येने.
हजाराच्या संख्येने हजर हवे असं म्हणतायत महेश भाई. काय गजूभाऊ अजून काय पुदिनात कापाले आज.
उपस्थित राहून
आज तयारी इथं आता हे सगळं हे चालू आहे. सगळं आता झालंय, सगळी तयारी चालू आहे. इकडे या चपात्या करायला चालू आहेत आता.
विनम्र आवाहन.
चपात्या बी थोड्या वेळात होतील.
सालाबादप्रमाणे सार्वजनिक
आता गरम पाणी केल्यात बघा, त्याच्यात आता हे ठेवाल्यात, सिलेंडर ठेवल्यात बघा. आता त्याच्यात काय करतील आणि काय नाही हं. काय ना काहीतरी जुगाड करत असतात. हे बघा, सिलेंडरच्या पाणी वताल्यात. अध्यक्ष महोदय झालंय आता हे. त्याच्यात आता कांदा बिंदा सगळा टाकून घेतलाय. वास झणझणीत मारालाय, झणझणीत झणझणीत. थोड्याच वेळात आता आमटी तयार होणार आहे. गाजर बिजर चांगलं हलवते, चांगलं कसं हलवलं बघा, गदा गदा गदा. हा, ही सगळी आता इकडे कशी बघायला बघा, हलव त्याला गाजर चांगलं करायला का नाही बघायला. भुका लागल्या त्यांनाच नाही, सुट्टी नाही. टमाटर बिमाटर वट सुट्टी दिना झाल्या तिकडं. सगळी मेहफिल लागल्या. आणि इकडं आता सोन्याबाई कांदा कापायल्यात बघा, कसं एवढा गट्टा कांदा कापल्यात बघा. अजून इथे एक गमेला, इथे गमेला, इथे गमेला आहे. वट कांदा कापाय चालू आहेत, कांदा कापाय. आता इकडे कांदा झालाय, आता इकडे गाजर कट करायला चालू आहेत. वट वड की वड, ते काय दमत बिमत नाहीत, कंटिन्युअसली सगळं कटिंग करायचं चालू आहे. हा, कारण तिकडे कमी पडता काय कामा नाही.
हॅलो, काय व्हिडिओ काय करू नका, इथं काम करायला सुरू आहे.
गुरुच्या व्हिडिओला लाईक करा सर्वांनी.
महेश देसाई, तिथं पडद्या पाठी काय करू नका, इकडे या, पुढे या, पुढे या.
पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, गाड्या संपायला लावा. गुरुप्रसाद मेंढके, तुम्ही व्हिडिओ बंद करा पहिला.
नको
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पावती पण देणार आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
आमटी कराय गर्दी कसली झाल्या बघा, वट्ट सुट्टी नाही. आता सगळं झालंय, लाल लाल भडक झालंय आता सगळं. पानं बिनं टाकल्या तिथं, लाल लाल भडक तडका. ते मिनके सांबर मसाला लवकर द्यावे इकडं. हे आता सांबर मसाला टाकला बघा, फोडत्यात आता लवकर. आता इथं मसाला टाकायचा चालू आहे बघा मसाला. हे बघा मसाला कसा सगळं तरकत तरक पाक हलव की हलव मसाला बिसाला टाकून चरचरीत आमटी होणार आहे आता. सुट्टी नाही. कसा आहे बंडा वापा म्हणत बघा आता पाणी ओताय चालू आहे इकडे. हरीश हरीश लवकर लवकर पाणी होता. बघा वापा वापा मारून सुट्टी नाही, वत की वत. आता इकडे आमचे विक्कुता बघा चवळी चवळी हे करून गेल्यात. कशी झाल्या चवळी, कशी झाल्या हे बघा, त्याच्यात टाकून गेल्यात. हॉटेल एका सरनवरे चवळी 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 घ्या चवळी, बरोबर चवळी बिवळी आता भाजून घेतल्या. आता सगळं भांडी टाकाल्यात प्रॉपर, सगळं झालंय. इथं सैजाचे मालक आहेत बघा इकडं. ए पळालास कुठं? आणि इकडं आमटी आता झाल्या, फक्त जरा आमटीला आता उकळी यायची वाट बघायला चालू आहे. आणि इकडं बघा आता हे काय काय पराक्रम करायल्यात. हे बघा बघा बघा, पोलीस गाडी आल्या, पोलीस गाडी. आता चपात्या इकडे करायल्यात. आता बघूया इकडं. हे पन्या पन्या किती चपात्या झाल्यात, किती रे झाल्यात सांग की लवकर. तरी अंदाजे 500 चपात्या केल्या तिकडं, अजून 1500 चपात्या करायला चालू आहे. आणि इकडं आमचे डीजे दादा उभारल्यात, थंडी वाजायला डीजे दादा आणि बरमोडा घालून आल्यात. हे बघा, आणि आर बॉईज बघा कसं मांडी घालून बसल्यात, अर्धा चहा द्या त्यांनासनी. हे बघा कसं बुट्टी उचल्यात बघा, चपातीची बुट्टी. 500 झाल्यात, अजून 1500 आहेत चपात्या बाकी करायच्या. हे आता इकडं भात करून घेतलाय बघा. आता भात जरा फुलवाय चालू आहे, सगळं हलवून घ्यायला चालू आहे. भात कसा झालाय बघा, सगळं असं पूर्ण असं सगळं त्याला प्रॉपर हे करून घेणार, उकमरून घेणार, हलवून घेणार, सगळं सुट्टा सुट्टा करून घेणार भात. भात आलाय बघा. नितीन दादा काय काय चांगलं होते, चांगलं बघा कसं आहे. आत घालतोय बाहेर काढते, आत घालतोय बाहेर काढते, सुट्टी नाही. आता सगळे उभारले तिथं. आता 2 मिनिटात आरती चालू होणार.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा घराची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव.
हे इकडं सगळं सेटअप, सगळं स्टेज बीज सगळं आहे. महेश दादा, काय काय इथं टाटं बिटं सगळी नीट सगळे वाटायचे आहेत. इकडं सगळं झालंय तयार. आता सगळं झाले बघा, जेवण बिवण सगळं तयार झालंय. आता तिकडं आरती बिरती झाली की इकडे लगेच जेवाय बिवाय सगळं चालू करायचं आहे. हे आता इकडं भात तेन सगळं काढायचं झालंय सगळं. आता हे बारक्या भांड्यात तेन सगळं काढायचं चालू आहे. इकडं अजून चपात्या करायचं चालू आहेत, अजून चपात्या व्हायने त्यांच्या. ही इकडं कोशिंबीर तेन सगळी झाल्या तयार. बाकी आता बघूया बाकी आणि काय काय तयार झाले. हे इकडं आता मिक्स भाजी पण तयार झाल्या, हे बघू शकता तुम्ही. अजून आणि इकडे काय काय बघूया जरा. इकडे बघूया काय या मोठ्या भांड्यात काय बघूया. या मोठ्या भांड्यात आमटी आहे. हे काय आता एकट्याला उघडायला जमत नाही. हे बघा, एवढ्याशातच बघा तुम्ही आता. आणि ह्या साईडला काय, ह्या साईडला पण आपली मिक्स भाजी आहे इकडं. ही पण सगळे तयार झाल्या. ही सगळी इकडं सगळी सगळी तयार झाल्यात. सगळी इकडं झाले, सगळं आवरलंय सगळं यांचं. आणि आता 2च मिनिटात चालू होणार आहे सगळं महाप्रसादीचं. सगळं झालं इथं, सगळं सगळं करायचं चालू आहे बघा इथं सगळं.